नमस्कार मैत्रिणी, मी तुमचे स्वागत करते झट स्वागत करते व्हेज फूड रेसिपीमध्ये. आज तुम्हाला झटपट अशी होणारी पालकची गरगट भाजी करून दाखवणे. त्यासाठी तुम्ही बघू शकता एक एक पालक एक गड्डी पालक होती, मी चांगलं त्याला धुवून बारीक चिरून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं हरभरा डाळ, एक मूठभर शेंगदाणे आणि थोडंसं दुधी भोपळा, टमॅटो, हिरवी मिरची टाकून घेणार आहे. तरी बघू शकता पालक मी ऑलरेडी निवडून स्वच्छ धुवून घेतलेले आणि कुकरमध्ये एक ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी गरम झालेलं जे काही पालक मी आता स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेलं होतं ते कुकरमध्ये ॲड केले. जे काही मी आता डाळी घेतले होते मग हे हरभरा डाळ आणि शेंगदाणे आणि दुधी भोपळा, जे काही तुमच्याकडे व्हेजिटेबल असेल ते पण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. खायला एक नंबर टेस्टी लागते. तर माझ्याकडे दुधी भोपळा होता, टमॅटो होता, त्यामुळे मी ते ॲड केलेले आहे. आता हे कुकरला लावून एक चार पाच शिट्ट्या मी करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी कुकरला लावून एक चार शिट्टी करून घेणार आहे ह्या डाळीसाठी म्हणून. हे चार शिट्ट्यामध्ये प पालकची गरगटा चांगलं शिजून जातो. तर हे बघू शकता माझं पालक गरगटा शिजून झालेले. फोडणीसाठी मी सर्वात प्रथम एक चार पाच लसूणच्या पाकळ्या घेतल्या, चांगलं ठेचून घेतलेले, कढीपत्ता, कोथिंबीर घेतलेले फोडणीसाठी. तर हे बघू शकता मी कुकरमध्ये तुम्हाला दाखवते, हे चांगलं शिजलेलं मैत्रिणी चार पाच शिट्टीमध्ये अगदी चांगलं शिजून जातं. तर हे बघू शकता रवीच्या साहाय्यानं चांगलं गोठून घ्यायचं आहे. तर हे गरम गरम असताना चांगलं गोठून जायचं, कारण हे चांगलं एकजीव होऊन जातं आणि अगदी चांगलं मऊसूद शिजलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता रव्याच्या साहाय्याने मी चांगलं ह्याला गोठून घेतलेलं आहे, एकजीव करून घेतलेले आहे. एकजीव झाल्यानंतर इकडं गॅसवर मी एक पातेलं गरम करत आहे. हे बघू शकता चांगलं बारीक झालेलं आहे. तर तुम्हाला जितकं पातळ लागतं तितकं तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर मी इकडं गॅसवर पातेलं गरम करायला ठेवलेलं फोडणीसाठी. फोडणीसाठी सर्वात प्रथम एक मोठं पळी तेल टाकलेले मी. तेल चांगलं गरम झाल्यानंतर मोहरी टाकून घेतलेले. मोहरी चांगली तडतडल्यानंतर जिरे टाकून घ्यायचे मैत्रिणींनो. जिरे चांगले तडतडल्यानंतर आपण जे काही लसूण ओबडधोबड ठेचलेलं होतं ते पण टाकून घ्यायचं. लसूण तेलामध्ये चांगले गोल्डन ब्राऊन होऊन द्यायचे, कच्चे नाही ठेवायचे. जे लसूण चांगले जितके गोल्डन ब्राऊन होतील तितके गरगटाला चांगली टेस्ट येते. तर बघू शकता लसूण पण चांगलं मी गोल्डन ब्राऊन करून घेतलेले. कढीपत्ता, कोथिंबीर पण फोडणीमध्ये टाकून घेतलेले. तर हे चांगलं तडका मारून घ्यायचा, चांग तडका चांगला झाला पाहिजे तरच गरगटा टेस्टी लागतो. तर तुम्ही बघू शकता कढीपत्ता पण टाकून घेतले, थोडं कोडी कोथिंबीर पण फोडणीमध्ये टाकलेले आणि थोडंसं जे काही कुकरमध्ये शिजलेली भाजी त्याच्यामध्ये थोडंसं ॲड केलेलं आहे. तर हे सगळं ॲड केल्यानंतर थोडंसं हळद टाकून घ्यायचं आहे फोडणीमध्येच किंवा गरगटामध्ये शिजलेल्यामध्ये पण टाकू शकतो. तुम्ही बघू शकता मी हळद टाकून आणि हे सगळं करताना गॅसचा फ्लेम एकदम मिडियम, जास्त मोठं ठेवलं नाही, जो की फोडणी मारली तर करपू शकतो आणि सारखं हलवत राहायचं चमच्याच्या साहाय्याने. तरी बघू शकता हे चांगलं झालेलं आहे. आता फोडणीमध्ये थोडंसं कोथिंबीर टाकलेली आहे. तर हे चांगलं फोडणी हलवून घ्यायची आणि जे काही आपण मगाशी कुटून घेतलेली पालकची भाजी आहे ते ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघता तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहा तरच तुम्हाला समजेल मी कशी ही भाजी केलेली. तर हे फोडणीमध्ये मी जे काही गरगटा मगाशी गोठून घेतला होता तो ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तर ह्याच्यामध्ये कुकरला जे काही लागले ते पाण्याच्या साहाय्याने सगळं आपण पूर्ण ह्याच्यामध्ये घालून घेऊ शकतो. आणि तुम्हाला जितकं गरगटा पातळ लागतं, घट्ट लागतं तितकं तुम्ही पाणी ॲड करू शकता. मी जास्त पाणी ॲड केलं नाही, मी घट्टसरच ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हे सगळं झालेलं आहे. तर मी चवीनुसार मीठ टाकून घेते आणि ह्याला एक चांगली एकच उकळी येऊ द्यायची जास्त, कारण आपण ऑलरेडी शिजवलेलं आहे सगळं, जास्त उकळी येऊ द्यायची गरज नाही. एक उकळीनंतर गॅस बंद करून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता गरमागरम गरगटाची भाजी रेडी. ही गरमागरम गरगटाची भाजी मी तुम्हाला सर्व करून दाखवते मैत्रिणींनो. आणि खायला एक नंबर टेस्टी आणि झटपट अशी होणारी भाजी. ही भाजी आपण गरमागरम भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, तिन्हीसोबत खाऊ शकतो. आणि आपण फ्रीजमध्ये ठेवून या भाजी आरामशीर दोन तीन दिवस गरम करून खाऊ शकतो. भातासोबत तर अप्रतिम लागते मैत्रिणींनो. तर तुम्ही ह्या पद्धती हे बघू शकता गरमागरम गरट गरगट्याची भाजी. तर तुमच्या घरी जर पातळ भाकऱ्या वगैरे असतील तर त्या कडक भाकरीसोबत पण एक नंबर लागते, शिळ्या भाकरीसोबत पण. तर तुम्ही ह्या पद्धतीची रेसिपी एकदा घरी नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका मैत्रिणी. ही भाजी खायला एक नंबर टेस्टी तर आहेच आणि शरीराला अगदी हेल्दी आहे. पालक आपल्या डोळ्यांसाठी तर खूप चांगले असतात. तर ह्या पद्धतीची रेसिपी तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुमची भाजी कशी होते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला दुसरी कुठली रेसिपी हवी आहे ते मला कमेंट करून सांगा, मी नक्की तुम्हाला करून दाखवेन. तरी बघू शकता अगदी झटपट अशी होणारी पालकची भाजी रेडी आहे.